अध्यक्ष महोदय, मी इथे येताना भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्रच घेऊन आलोय. आपल्याला आठवत असेल, मामाही त्यावेळेस आपल्यासोबत होते, तुम्ही होतात. 2019चं पहिलं अधिवेशन होतं. त्या निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं की मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेन, आणि ते आश्वासन ह्याच नागपूरच्या अधिवेशनात त्यांनी पूर्ण केलं होतं आणि 2 लाखापर्यंतच्या कर्जमाफीची घोषणा पहिल्या अधिवेशनात केली होती. आज पूर्ण महाराष्ट्र तीच अपेक्षा करतोय, एवढं मोठं बहुमत दिलंय आणि त्यामुळं ह्याही अधिवेशनात उद्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी कर्जमाफीची घोषणा केली होती तशीच घोषणा 3 लाख रुपयापर्यंतची त्यांच्या संकल्पपत्रात जे दिलंय त्याच पद्धतीची घोषणा उद्या झाली पाहिजे. ह्यासाठी महाराष्ट्रातला शेतकरी वाट बघतोय असं मला आपल्याला या प्रसंगी सांगायचं. त्यात त्यांनी दुसरं एक सांगितलं, आम्ही स्टेट GST ही शेतकऱ्यांना खतावरला किंवा बाकीचा जो स्टेट GST शेतकऱ्याकडनं त्यांच्या वसूल केला जातो तो अनुदान स्वरूपात परत देऊ, ह्याची सुद्धा अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार ह्याचे सुद्धा स्पष्टीकरण किंवा ह्याची सुद्धा घोषणा उद्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात केली पाहिजे असं मला या प्रसंगी सांगायचं.